विनंती फक्त चुकी नको करू नक्की. हा.
नाही करणार. माझा खूप मोठा तुझ्या मागे पाठिंबा होता या
पण मी झोपणार.
हा,
कॅप्टन्सीसाठी सकाळपासून.
हो, पोर इकडे तिकडे धावा होतात ना.
मग काय तुझं होत. हा, लय लय तिने काय काय केलं माझं.
मी झोपणार पण.
<laughs>
तुम्हाला बी विनंती तसं करू.
मी मला bukkit tengul दिलंयस, मी झोपणार.
जाऊ दे, खरं झालं ना माझं वाक्य, खरं झालं ना, bukkit tengul तर आलं ना वैभव, वाक्य खरं झालं ना,
आपलं.
झालं की मग.
तो हा बनवतोय.
bukkit tengul तर आलं ना कपाला
आला आला.
तू, मी आणि वैभव.
कपाला.
आणि हे पण वाक्य खरं झालं की तू म्हणलेला मला कॅप्टन व्हायचंय.
आणि गणपती बाप्पांनी बनवलं.
हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.